नमस्कार, मी इंदिरा. न्यूज अनकटच्या टॉप फिफ्टीनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. पाहूया टॉप फिफ्टीन घडामोडी. अमेरिकेचे अध्यक्ष DonaldTrump आणि चीनचे अध्यक्ष शी जिनपिंग लवकरच महत्त्वाच्या खनिजांवरील वादासह व्यापारविषयक मुद्द्यांवर चर्चा करतील, असे ट्रेझरी सेक्रेटरी स्कॉट बेसेंट यांनी रविवारी सांगितलंय. ट्रम्प यांनी शुक्रवारी चीनवर अमेरिकेसोबतच्या महत्त्वाच्या खनिजांवरील कर आणि व्यापार निर्बंध परस्पर मागे घेण्याच्या कराराचे उल्लंघन केल्याचा आरोप केलाय. आज सेंट्रल डिपॉझिटरी सर्व्हिसेस लिमिटेडच्या शेअर्समध्ये मोठ्या प्रमाणात घसरण होत असताना मोठ्या प्रमाणात घसरणाऱ्या बाजाराला आव्हान देत इंट्राडे ट्रेडमध्ये नऊ टक्क्यांहून अधिक वाढ झाली आहे. रशियामध्ये चार हजार किलोमीटर आत घुसून युक्रेनने ड्रोनद्वारे केलेल्या तुफान हल्ल्यात रशियाची एक्केचाळीस अत्याधुनिक लढाऊ विमाने उद्ध्वस्त झाली आहेत, असा दावा युक्रेनच्या एका संरक्षण अधिकाऱ्याने केला. या हल्ल्यासाठी तब्बल दीड वर्षे तयारी सुरू होती आणि युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर झेलेन्स्की यांनी स्वतः या मोहिमेवर देखरेख ठेवली होती. उत्तर कोरियाने रशियासोबतच्या संबंधांवरील बहुपक्षीय निर्बंध देखरेख गटाच्या अलीकडच्या अहवालाची राजकीय आणि पक्षपाती म्हणून निंदा केली आणि मॉस्कोसोबतचे त्यांचे लष्करी सहकार्य हा सार्वभौम अधिकाराचा कायदेशीर वापर असल्याचं म्हटलंय, असं राज्य माध्यमांनी आज सांगितलंय. युक्रेनने रशियन एअरफील्डवर अचानक ड्रोन हल्ला केल्यानंतर काही वेळातच बिझनेस युक्रेन मासिकाने एक्सवर पोस्ट केलंय, युक्रेनचे अध्यक्ष व्लोदिमीर झेलेन्स्की ड्रोनचा राजा, आता कोणाकडे कार्ड नाही. पोस्ट सोबत युक्रेनचे अध्यक्ष व्लोदिमीर झेलेन्स्की यांचे कार्डवर राजा म्हणून रेखाचित्र होते. झेलेन्स्की तलवारी धरलेले दिसले आणि कार्डवर अनेक ड्रोन रेखाटले होते. सिटी ग्रुपने आज सांगितलंय की नोव्हेंबरमध्ये त्यांच्या माजी चीन प्रमुखांनी राजीनामा दिल्यानंतर त्यांनी वेजी जांग यांची चीनसाठी नवीन कंट्री ऑफिसर आणि बँकिंग प्रमुख म्हणून नियुक्ती केली आहे. कंपनीने एका निवेदनात म्हटलंय की झांग यांची सिटी बँक चायनाचे अध्यक्ष आणि कार्यकारी संचालक म्हणूनही नियुक्ती करण्यात आली आहे. ही नियुक्ती नियामक मंजुरीच्या अधीन आहे. आज झालेल्या अंतिम मतमोजणीनुसार पोलंडच्या आठवड्याच्या शेवटी झालेल्या राष्ट्रपतीपदाच्या दुसऱ्या फेरीच्या निवडणुकीत कन्झर्वेटिव्ह कॅरोल नवरोकी यांनी विजय मिळवलाय. वॉर्साचे उदारमतवादी महापौर राफल ट्राझास्कोवस्की यांच्या विरुद्ध अत्यंत चुरशीच्या स्पर्धेत नवरोकी यांनी पन्नास पूर्णांक एकोणनव्वद टक्के मतं जिंकली आहेत, ज्यांना एकोणपन्नास पूर्णांक अकरा टक्के मतं मिळाली आहेत. रविवारी कोलोरॅडोच्या बोल्डरमध्ये गाझामध्ये राहिलेल्या इस्रायली बंधकांच्या स्मरणार्थ आयोजित निदर्शनाच्या ठिकाणी एका पंचेचाळीस वर्षीय व्यक्तीने फ्री पॅलेस्टाईन असं ओरडून आणि आग लावणाऱ्या वस्तू जमावावर फेकल्याने सहा जण जखमी झालेत, असं अधिकाऱ्यांनी सांगितलंय. युक्रेनचे अध्यक्ष व्लादिमीर झेलेन्स्की यांनी सांगितलं की युक्रेन सोमवारी रशियासोबत थेट शांतता चर्चेच्या नवीन फेरीसाठी इस्तंबुलला एक शिष्टमंडळ पाठवेल. टेलिग्रामवरील एका निवेदनात झेलेन्स्की यांनी रविवारी सांगितलंय की संरक्षण मंत्री रुस्तेम उमरोव युक्रेनियन शिष्टमंडळाचं नेतृत्व करतील.
IndiGo, Delta Airlines, Air France, K L M आणि व्हर्जिन अटलांटिक यांनी रविवारी भारतापासून युरोप तसेच उत्तर अमेरिकेपर्यंत हवाई संपर्क वाढवण्यासाठी भागीदारीची घोषणा केली. अमेरिका, कॅनडा, युरोप आणि भारतातील डझनभर शहरांना जोडणारी ही विमानसेवा आंतरराष्ट्रीय प्रवासाची वाढती मागणी पूर्ण करण्याचं उद्दिष्ट ठेवतं आणि त्याचबरोबर जागतिक विमान वाहतुकीत कनेक्टिव्हिटी आणि सहकार्यासाठी नवीन मानकं प्रस्थापित करतं, असं एका प्रसिद्धी पत्रकात म्हटलंय. गेल्या नोव्हेंबरमध्ये एका इंस्टाग्राम पोस्टमध्ये त्यांनी त्यांच्या साखरपुड्याची घोषणा केली होती. सिनर्स अभिनेत्री हेली स्टाईनफेल्ड आणि तिचा N F L star partner Josh Allen यांनी शनिवारी कॅलिफोर्नियामध्ये लग्न केलं. गेल्या महिन्यात झालेल्या लष्करी संघर्षानंतर दोन्ही बाजूंमधील वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर आशियातील प्रमुख संरक्षण मंच म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सिंगापूरमधील शांग्री-ला संवादात भारत आणि पाकिस्तानच्या उच्च लष्करी अधिकाऱ्यांनी आपले विचार अधोरेखित केले आहेत. दहशतवादाविरुद्ध शून्य सहनशीलतेची भारताची भूमिका मांडण्यासाठी राष्ट्रवादी सपा खासदार सुप्रिया सुळे यांच्या नेतृत्वाखालील सर्वपक्षीय शिष्टमंडळ इजिप्तला पोहोचलंय. इथिओपियाचा दौरा संपून हे शिष्टमंडळ कैरो येथे पोहोचलं. भारताचे इजिप्तमधील राजदूत सुरेश रेड्डी यांनी शिष्टमंडळाचं स्वागत केलं. आसाम राज्य आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाच्या अहवालानुसार आसामच्या एकोणीस जिल्ह्यांमध्ये सुमारे तीन पूर्णांक चौसष्ट लाख लोकांना पुराचा फटका बसलाय. त्यामुळे अधिकाऱ्यांनी पूरग्रस्त आसाममध्ये बचाव मोहीम हाती घेतली आहे आणि रविवारी बचाव कार्यात भारतीय हवाई दलाचे हेलिकॉप्टर तैनात करण्यात आलं. आठ परदेशी बनावटीच्या अत्याधुनिक पिस्तूल जप्त केल्यानंतर आणि तीन जणांना अटक केल्यानंतर अमृतसर ग्रामीण पोलिसांनी रविवारी एका आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी नेटवर्कचा नाश केल्याचा दावा केला. अटक केलेल्या आरोपींची ओळख फतेहवीर सिंग उर्फ गांधी, जगरूप सिंग उर्फ लल्ली आणि रणजित सिंग, ज्याला काका असंही म्हणतात, अशी झाली आहे. ते सर्व वानियाके येथील रहिवासी आहेत. या बातमीसह वेळ झाली आहे टॉप फिफ्टीन मध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा news uncut.